नववर्ष 2025च्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांती 2025 संपूर्ण माहिती. मकर संक्रांतीची तारीख आणि वेळ. मकर संक्रांती 2025 रोजी 14 जानेवारी 2025 मंगळवार रोजी साजरी केली जाईल. सूर्य मकर राशीत प्रवेश करण्याची वेळ सकाळी 9:03 वाजता. मकर संक्रांतीचे महत्त्व. मकर संक्रांती हा सूर्य उपासनेचा सण आहे. सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, याला संक्रांती म्हणतात. या दिवसापासून दिवस मोठे होऊ लागतात आणि उत्तरायणाची सुरुवात होते, ज्याला शुभ काळ मानले जाते. मकर संक्रांती 2025 पुण्यकाल व महापुण्यकाल. मकर संक्रांती 2025 रोजी पुण्यकाल व महापुण्यकालाचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. पुण्यकाल सकाळी 9:03 वाजल्यापासून सायंकाळी 5:46 वाजेपर्यंत. एकूण कालावधी 8 तास 42 मिनिटे. या कालावधीत स्नान, पूजा आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. महापुण्यकाल सकाळी 9:03 वाजल्यापासून सकाळी 10:48 वाजेपर्यंत. एकूण कालावधी 1 तास 45 मिनिटे. हा कालावधी सर्वात शुभ मानला जातो. या वेळेत स्नान, सूर्योपासना व दान केल्यास विशेष फल प्राप्त होते. महत्त्व. पुण्यकाल आणि महापुण्यकाल हे शुभ काळ मानले जातात. या वेळेत गंगास्नान, तिळगुळ दान आणि गरजू लोकांना अन्नदान करण्याचा सल्ला दिला जातो. या दिवशी केलेल्या धार्मिक कार्यांमुळे अनेक पटींनी पुण्य मिळते असे मानले जाते. मकर संक्रांतीशी संबंधित गोष्टी. 1. रंग. मकर संक्रांतीसाठी काळा रंग शुभ मानला जातो. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याची परंपरा आहे. 2. वाहन. या वर्षी मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे, तर उपवाहन घोडा असेल. 3. दिशा. या दिवशी पूजेसाठी पूर्व दिशा शुभ मानली जाते. 4. दान. मकर संक्रांतीला दान करण्याला खूप महत्त्व आहे. तिळगुळ, गूळ, अन्नधान्य, कापड, लोखंडी वस्तू आणि भांडी गरजू लोकांना मदत करून त्यांना अन्न आणि कपडे दान करावे. 5. वर्ज्य कामे. मकर संक्रांतीच्या दिवशी क्रोध, अपशब्द आणि वाईट विचार करणे टाळावे. कटुता आणि मत्सराने वागू नये. मकर संक्रांतीच्या परंपरा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. तिळगुळ वाटून आपसातील गोडवा वाढवला जातो. हलव्याचे दागिने. स्त्रिया आपल्या कुटुंबियांसाठी हलव्याचे दागिने तयार करतात.
तिळाची उटी. आपल्या त्वचेसाठी तिळाच्या उटीचा उपयोग केला जातो. पतंग उडवणे. अनेक भागात या दिवशी पतंगोत्सवाचे आयोजन केले जाते. मकर संक्रांतीचे आरोग्यदायी फायदे. तीळ आणि गूळ खाण्याचे आरोग्य फायदे आहेत. यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात आपले आरोग्य चांगले राहते. या दिवशी चांगला नाश्ता आणि अन्न खाल्ल्याने ऊर्जा वाढते. मकर संक्रांतीला सणाची गोडी, दानधर्म आणि एकतेचे प्रतीक मानले जाते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नवीन व्हिडिओंच्या सूचना मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.